नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मी अमोल देशमुख स्वागत करतो ई स्वयंच्या नोकरीनामा या एपिसोडमध्ये. आणि आज आपल्यासाठी एक महत्त्वाची बातमी आहे की बँक ऑफ बरोडामध्ये ऑफिस असिस्टंट म्हणजे शिपाई या पदासाठी भरपूर अशा प्रमाणात वॅकन्सी आलेली आहे. तर क्विकली जाणून घेऊया यामध्ये पद माहिती काय काय आहे. पद कुठलं आहे, जसं की मी तुम्हाला अगोदर सांगितलं ऑफिस असिस्टंट म्हणजे शिपाई या पदासाठी जागा आहे. यासाठी पदसंख्या ज्या आहेत तर या पाचशे जागा आहेत आणि नोकरीचे ठिकाण यामध्ये संपूर्ण भारतभर असणार आहे. सेवा वर्ग सरकारी बँक सेवा असणार आहे. ग्रुप डी ची ही जी आहे ही पोझिशन आहे. तर आता यामध्ये वेतन श्रेणी काय आहे ते आपण पाहूया. वेतन श्रेणी तुमची एकोणवीस हजार पाचशे ते सदोतीस हजार आठशे पंधरा प्रति महिना यामध्ये तुम्हाला पगार असणार आहे. यामध्ये याच्या व्यतिरिक्त D A T A, H R A, वैद्यकीय सेवा, पी एफ आणि ई एस आय सी या सगळ्या फॅसिलिटीज तुम्हाला यामध्ये इन्क्लूड असणार आहे. आता पुढची माहिती जी आहे ती शैक्षणिक पात्रता काय असणार आहे. शैक्षणिक पात्रता तुमचं कमीत कमी दहावी पास असायला पाहिजे. शिपाई पदासाठी तुम्हाला दहावी उत्तीर्ण होणं गरजेचं आहे. नंतर स्थानिक भाषेचे ज्ञान असणं आवश्यक आहे. जर तुम्ही महाराष्ट्राचे असाल आणि महाराष्ट्राच्या जागेसाठी किंवा सर्कलसाठी जर फॉर्म भरला तर तुम्हाला मराठी भाषा येणं गरजेचं आहे. जर तुम्ही समजा नॉर्थ इंडियाचा जर फॉर्म भरला तर तिथली लोकल लँग्वेज तुम्हाला येणं गरजेचं आहे. म्हणजे सांगायचा उद्देश की ही भारतातल्या प्रत्येक राज्यासाठी ही काय आहे, ही एक संधी आहे. सोबत तुम्हाला दहावीचं सर्टिफिकेट असल्यानंतर तुम्हाला एम एस सी आय टीचं देखील तुम्हाला सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. म्हणजे तुमचं कम्प्युटरचं नॉलेज तुमचं गरजेचं आहे. जर एखाद्या वेळेस जर काही काम पडलं तर कदाचित तुम्हाला कम्प्युटर हँडल करायची गरज पडली तर त्यावेळेस तुम्हाला ते करता आलं पाहिजे. आता वयोमर्यादा पाहूया. वयोमर्यादा यामध्ये ओपन गटासाठी अठरा ते सव्वीस वर्ष हे वयोगट आहे. मागासवर्गीयांसाठी पाच वर्षांची या ठिकाणी काय दिलेली आहे, सूट दिलेली आहे. आता परीक्षा शुल्क किती आहे, ओपनसाठी सहाशे रुपये, S C S T O B C मागासवर्गीयांसाठी फक्त शंभर रुपये याचं काय आहे, चलन असणार आहे, फीस असणार आहे. आणि ही फीस फक्त ऑनलाईन पद्धतीने आपल्याला काय करायची आहे, पे करायची आहे, भरायची आहे. आता याची जी परीक्षा पद्धती जी आहे तर ती परीक्षा पद्धती सगळ्यात अगोदर काय होणार, तुमची लेखी परीक्षा होणार जी की एम सी क्यू बेस्ड असणार आहे. नंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. जर तुम्ही लेखी परीक्षेत पास झाले तर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल आणि शारीरिक चाचणी जर तुमची आवश्यकता म्हणजे त्यामध्ये भरपूर वेगवेगळ्या पोस्ट आहे तर त्यामध्ये तुम्हाला जर आवश्यक असेल तर तुमची शारीरिक चाचणी देखील तुमची तिथे होणार आहे. आता यामध्ये तुम्हाला कुठले कुठले विषय असणार आहे, अभ्यासक्रम तुम्हाला नेमका काय काय असणार आहे, कोणकोणते विषय आहेत, कोणकोणते टॉपिक आहे, डिटेलमध्ये शॉर्टमध्ये पाहूया. नंतर पुढे मी याचा डिटेलवरती एक आणखी एक व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊनच येईल. तर आपण सगळ्यात अगोदर यामध्ये पाहणार आहोत सामान्य ज्ञान. ठीक आहे, सामान्य ज्ञान जी एसचा हा विषय आहे. यामध्ये चालू घडामोडीवरती तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहे. बँकिंगची माहिती तुम्हाला यामध्ये विचारली जाते. इतिहास तुम्हाला थोडाफार यामध्ये विचारला जाणार आहे. राज्यघटना आणि आर्थिक घडामोडी या सगळ्या बाबींवरती तुमचं एक पेपर असणार आहे, तो की सामान्य ज्ञान असणार आहे. दुसरा जो विषय आहे तुमचा तो आहे बुद्धिमत्ता आणि तर्कशक्ती.
लॉजिकल रिझनिंग, ठीक आहे. तर यामध्ये आकृती रेखा परीक्षण, काही डायग्राम दिलेले असतील तर त्यामधून तुम्हाला करेक्ट डायग्राम शोधणं किंवा याच्याशी मिळती जुळती मिररमध्ये कशी डायग्राम असेल हे शोधणं हे यामध्ये असणार आहे. तर्कशक्तीवरील तुम्हाला काही पझल्स असणार आहे, कोडे असणार आहेत. Then क्रम आणि दिशा या पद्धतीचे काही प्रश्न असणार आहेत आणि गणितीय तर्क हे देखील यामध्ये काय असणार आहे, बुद्धिमत्तामध्ये विषय म्हणजे चॅप्टर असणार आहे. आता गणिताचा जर विचार केला तर गणितामध्ये तुम्हाला काय काय विचारलं जातं, तुम्हाला सरासरी विचारलं जातं, ॲव्हरेज, टक्केवारी, वेळ व काम हे देखील तुम्हाला त्यामध्ये विचारलं जातं, लाभ व तोटा, ठीक आहे, profit and loss, then L C M, H C M, लसावी मसावी हे यामध्ये आहे आणि व्याज आणि चक्रवाढ व्याज हे काही यामध्ये मुद्दे आहे, टॉपिक आहे, यांचा अभ्यास तुम्ही व्यवस्थित करून ठेवा. येऊया आता इंग्रजी भाषा. इंग्रजी भाषा जे की मी तुम्हाला शिकवणार आहे, तर इंग्रजी भाषेमध्ये कॉम्प्रिहेन्शन असणार आहे. आता कॉम्प्रिहेन्शन म्हणजे काय की ज्यामध्ये एक छोटासा पॅरेग्राफ दिलेला असणार आहे आणि त्या पॅरेग्राफवरती जी माहिती दिलेली आहे त्यावरती काही तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहे आणि ते प्रश्न तुम्हाला समजून त्याचं लॉजिकली कंप्लीट सेंटेन्स तुम्हाला द्यायचं आहे. Then synonyms असणार आहेत. सिनॉनिम्स म्हणजे काय की समानार्थी शब्द, अँटोनिम विरोधार्थी शब्द असणार आहे, ग्रामर विचारला जाणार आहे आणि क्लोज टेस्ट विचारला जाणार आहे. तर हा याचा काय आहे ओघरता असा सिलेबस सांगितलेला आहे. Then जर तुम्ही महाराष्ट्रातून असाल तर ऑफकोर्स तुम्ही मराठी भाषाच निवडणार. मराठी भाषेचं तुम्हाला काय काय अभ्यासक्रम यामध्ये असणार आहे, तुम्हाला सेंटेन्स म्हणजे काय वाक्य रचना हे विचारलं जाणार आहे, काळ आणि वाक्य विचारलं जाणार आहेत, विविध प्रकारच्या म्हणी, अलंकार आणि पर्यायी शब्द या प्रकारचा सिलेबस यामध्ये असणार आहे. तर अशा पद्धतीच्या या जाहिरातीची महत्त्वाची तारीख जी आहे तर ती एक मे दोन हजार पंचवीस पासून याची फॉर्म भरायची ऑनलाईनची तारीख चालू झालेली आहे. तेवीस मे दोन हजार पंचवीस ही शेवटची तारीख असणार आहे आणि परीक्षा ही तुमची जूनमध्ये जूनमध्ये किंवा जुलैमध्ये ही अपेक्षित आहे. वेळ कमी आहे. आतापासूनच जर तयारी केली तर हे पद तुमच्या नक्की पदरात पडू शकतं. आताच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर तुम्ही सिरियसली विचार करत असाल या परीक्षेला अटेम्प्ट करण्याचा तर आमचे काही कोर्सेस आहे. E Swayam इंग्लिशचं तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि त्यामध्ये तुम्हाला या या बर बँक ऑफ बरोडासाठी, बँक ऑफ बरोडासाठीच नाही तर बाकीच्या इतरही स्पर्धा परीक्षेसाठी तुम्हाला डिटेल स्टेप बाय स्टेपमध्ये तुम्हाला सगळे कोर्सेस मिळतील. अगोदर हवं तर तुम्ही डेमो व्हिडिओ चेक करा आणि नंतर जर आवडलं तर तुम्ही नंतर मग कोर्स परचेस करू शकता. Alright, I'll see you soon in the next video. Till then, bye bye.